Hey, good morning guys. तर स्वागत आहे सगळ्यांचं Priyanka&Swapnil YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा नव्याने. तर आजचा दिवस परत नवीन वर्षाचा आजचा तिसरा दिवस आहे. <clears throat> माझी आज तब्येत थोडी डाऊन वाटते, डोकंसुद्धा दुखते, पण कामाला जावंच लागणार आहे. <clears throat> आज हाफ डे तसं पण लवकर येणार आहे दुपारी, कामं पण दुपारी आल्यावरतीच करणार आहे. तर आज जरा लवकर निघाली आज पण आईकडे राऊंड मारून मग कामाला जाते. अर्धा तास आहे माझ्याकडे अजून, 15 मिनटात निघेन मी म्हणजे लगेच. तर कामं तर आल्यावरतीच करते, आता घरी जाते खाली. चला, गुड मॉर्निंग. तर कामावर आले, डायरेक्ट कामावर आली आहे. काम झालं, हाफ डे ड्युटी संपली, पेशंट होते, पेशंटसुद्धा झाले. आता आमचे इन्स्ट्रुमेंट्स सगळे क्लीन करायचे. आत्ता क्लीन केले म्हणजे मंडेला स्टेरिलायझेशनसाठी लावू शकतो. घ्यायला येऊन बसलेत मला, केस वगैरे कापून आलेत. आम्ही आज डोसा पार्टी करणार आहेत. बघूया आता कुठे घेऊन जातात खायला, तिथे की पार्सल घेतात, तर बघायला लागेल.
30 रुपयाचा डोसा खातो.
30 रुपयाचा डोसा, 30 रुपयाचा डोसा. पगार नाही झाले ना, पगार नाही झाले काय हो? तर गाईज, आम्ही डोसा खाऊन आलो घरी. यांची मालिश करायची आहे, डोक्याची मालिश करायची आहे अजून. म्हणजे चेहऱ्याला काहीतरी कर जरा, काळे ते काळेच राहणार आहेत आपण किती गेलं तरी. केस कापून आलेत तर थोडंसं आता डॅन्ड्रफ झालं आहे त्यांच्या डोक्यामध्ये.
किती वाजे?
खाली वाका ना असं.
7 पाहिजे.
तर ह्यांची मालिश वगैरे करून दिली, चेहऱ्याला थोडासा काळं पिळं करून दिलंय, काला पिला काय आहे तोच रंग राहणार आहे आपला किती केलं तरी. आता बघू गोरे दिसतात का, आंघोळ करायला गेलेत, आंघोळ करून आल्यावरती काय हो बघूया. गाजरचा हलवा बनवायचा होता, आता झाला त्यांचा टाईम कामाला जायचा, आता काय नाही. त्यांची मालिश केली, त्याचाच टाईम त्यांनी वेस्ट केला. आता मी चहा बनवते, चहा पिते. मॅच मॅच मॅचच बघत बसतात दिवसभर.
खतरनाक.
ए, गोरे झाले का बघू दे.
I am happy, I am माझे ए तुझ्या आईची मी व्हिडिओ कॉल मध्ये बघतो.
व्हिडिओ कॉल नाही.
हे
मी काली दिसायला लागली तुमच्या समोर बघा, अजून आधीच कलर गेलेला आहे माझा.
बोला ना, चाल चाल.
तर मी चाललो कामाला, खात बस.
मग मला टाकायचं आहे यार. बाय, लवकर या.
बाय.
किती वाजता याल?
8:30, 9 वाजता येईल. बाय.
बॅग नाही नेत?
मोबाईल, हे मोबाईल माझा.
हा, मोबाईल हातात आहे, मोबाईल हातात आहे तुमचा. Mobile, mobile. कपडे सुकत टाकून घेते आधी. कारण आता पाणी पण भरलं तर प्यायचं पाणी थोडंसं आताच भरून घेते. पाणी येतं आहे तर टाकी भरलेली आहे. आधी कपडे सुकत टाकून घेते. हे तर गाईज, मग अशी मी व्लॉगमध्ये हे केलं आणि जेवण बनवताना मला काढायचा होता व्हिडिओ, पण विसरून गेले जेवणाच्या नादात आणि घाईघाईत जेवण बनवायला घेतलं, कारण की त्यांनासुद्धा कामावर जायचं असतं म्हणून. मस्त भात भाकरी केलेल्या एवढ्या चांगल्या आज, चिकनची भाजी केलेली, सुकी भाजी केलेली, रस्सा केलेला. काहीच केलं नाही व्हिडिओ वगैरे, कारण की माझ्या मैत्रिणी येऊन बसलेल्या, आम्ही गप्पा मारत बसलो, त्याच्यामध्ये राहून गेलं. आता त्या गेल्या, आता सगळा पसारा आवरते, टोपं वगैरे उचलून ठेवते. जेवण तर झालं आमचं आणि ते सुद्धा गेले कामाला. तर पसारा आवरते आणि झोपून जाते, बाकीची कामं उद्या करणार. आज तर सगळे झालेत कामात, आई भांडी वगैरे तर सगळं उद्याच घासणार. तर मला जाम झोप आली आहे. तर चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करते. ज्यांना ज्यांना आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.